नमस्कार मंडळी, मी अखिलेश कारेकर स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे कार्तिक शुद्ध द्वादशी आणि आजच्याच दिवशी तुळशीचं लग्न लावलं जातं. अनेक ठिकाणी तुळशी वि-, तु-, तुळशीच्या लग्नाचा सोहळा साजरा होतो. काही ठिकाणी द्वादशीला म्हणजे आज द्वादशीला लग्न लाव-, लावली जातात, काही ठिकाणी त्रयोदशीला पण लावली जातात. अ, आज आपण जाणार आहोत मांदिवलीच्या बाईतवाडीवरती, माझ्या हक्काच्या बाईतवाडीवरती. आणि आपला एक सबस्क्रायबर मित्र आहे, मित्र म्हणण्यापेक्षा मी म्हणेन माझा भाऊच आहे, आम्ही एकाच गावातले आहोत आणि, अ, त्यांनी आपल्याला खास व्हिडिओ बनवायला बाईतवाडीवरती बोलवलं आहे. त्या मित्राचं नाव मी सांगतो, त्या मित्राचं नाव आहे वैभव बाईत. आणि, अ, त्यांनी आपल्याला खूप आग्रह केला, खूप की, अ, आग्रहापेक्षा म्हणतात ना की एक प्रेमाने त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे व्हिडिओ बनवायला. तर आपण त्याच्या विनंतीस मान देऊन, अर्थातच विनंतीच काय पण आपण सुद्धा मांदिवलीच्या बाईतवाडीवरती जाऊन तुळशीच्या लग्नाचा सोहळा बघणार आहोत. हा संपूर्ण, अ, बाईतवाडीचा जो तुळ-, तुळशीच्या लग्नाचा सोहळा आपण पाहणार आहोत, हा तुलसी विवाहाचा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो, कशा प्रकारे, अ, मंगलाष्टकं म्हटली जातात, खालूबाजा असतो, फटाक्यांची आतिषबाजी असते, फराळांचं तिखट गोड, अ, एक म्हणतात ना की एक, अ, अ, चवीला फराळ असतो, तिखट गोड फराळ दिला जातो. त्यानंतर तुळशीचं लग्न कशा प्रकारे साजरा केले जातात. मंडळी, तुळशीच्या लग्नाचं निमित्त असतं, पण तुम्ही बघाल ना की अंगणं कशी सारवलेली असतात, रांगोळ्या काढलेल्या असतात, तुळशीला कशा प्रकारे सजवलं जातं किंवा घरात, अ, कशा प्रकारे, अ, काय म्हणतात ना की घरात कशा प्रकारे, अ, आजूबाजूला दिव्यांची आरास केलेली असते, हा सगळा सगळा सोहळा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तुळशीच्या, तुळशीच्या लग्नाचा सोहळा आपण थेट बाईतवाडीला जाऊन करणार आहोत. हा सगळा सोहळा तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा आता थोडाच वेळ आहे आणि आपण जाणार आहोत थेट मांदिवलीच्या बाईतवाडीवरती. लग्न खरं तर संध्याकाळनंतर काळोख पडल्यावर लावली जातात, त्यामुळे मग आपण सुद्धा संध्याकाळी जाणार आहोत. आणि हा जो मांदिवलीच्या बाईतवाडीचा जो तुळशीच्या लग्नाचा सोहळा आहे, तुळशीच्या लग्नाचा सोहळा आहे, तर तो पाहणार आहोत. तेव्हा माझ्यासोबत तुम्ही सुद्धा मांदिवलीच्या बाईतवाडीवर चला आणि हा संपूर्ण सोहळा तुम्ही बघा.
हा
आमच्याकडे उद्या आमच्याकडे उद्या स- झेंडा घे झाले गेल्यावर.
नवरा नवरी जरा आताच घेऊया ना माय ना, आताच घेऊया माय ना.
हा, आपण ह्यांना काय बोलायचं तिकडे मला एडिट करता येतं.
बोलतील हे थोडा वेळ.
हो.
असं.
गंगा से सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती महासुरनदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. सावधान शुभलग्न सावधान अतिशुभलग्न सावधान.
लग्न सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
दोघांना दाखवतो.
ईश्वरं सिद्धिदं बल्लाळो वरुणं विनायकं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मयं सुरवरं
मांडवकर आले,
हा
आता मजा येईल.
विघ्नेश्वरं
हा
आता मजा येईल.
जनसंस्थितं
आता एडिटिंग करा, जुन्या आहेत ना, ओल्ड आहेत ना, खालचे थोडे काढून टाका.
हो करणार ना.
कुर्या
काय बोलताय काय?
सदा मंगलम शुभलग्न सावधान.
हे काय आहे ते?
डीजे आहे का?
तदेव लग्नं सुदिलं तदेव चंद्र तारा बलंत चंद्रबलंत देव विद्याबलंत दैवबलंत देव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि.
इकडे डीजे चालू आहे. भावाखायची हौस आहे, तोंडात पाहिजेच ना, मजा येणार नाही. पप्पा
शुभलग्न
आपण जाऊ सोडून, मग जाऊ दोघं एक एक मारून मस्त.
शुभलग्न सावधान.
ऐसे हे अवतार सात मगतो द्वापाचा श्री कृष्ण कलमाजी बौद्ध नववा कलंगी पुढे दाहवा शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुधिरन्ददेव ताराबलन्द चंद्रबलन्द देव विद्याबलन्द दैवबलन्द देव लक्ष्मी प्रदेते गृहं स्मरामि. सावधान शुभलग्न सावधान अतिशुभलग्न.
पैसा नाही दिला वाटतं तुम्ही. एवढा वार वाजत नाही तुमचा तो पैसा नाही दिला नाही.
आलं सगळं बरोबर. हा हा लास आहे.
हो काय?
हा लास आहे. जेवला जा.
सरळ पाठवून दे पाठी
हा थांबा देतो.
नवरीचे मांडवण नवरा आयलाय लग्नाला
गजमुखं मोरेश्वरं सेदितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रे गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरा जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभलग्न मस्यापा निचारिते नरहरी पर्यंत जा लेकृती रे त्रिवा मन परशुराम तिसरा श्रीराम से रापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कलमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे गावा शुभलग्न आली नघटी समीप नवरा घेऊनिया वागरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करा वे उभे वादंते बाहुगल बला न करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधा तदेव लग्न देव लग्नं सुदिलंत देव ताराबलंत चंद्रबलंत देव विद्याबलंत दैवबलंत देव लक्ष्मी प्रते ते गृह्यं स्मरामि सावधा शुभलग्न सावधा
हा कार्तिकी महिना हा फार महत्त्वाचा गणला जातो. त्याच्यामध्ये एकादशीचा पहिला दिवस असतो, त्या दिवशी सर्व लोक उपवास पाणी करतात, उपवास वगैरे देवाची पूजापाठ करतात. आणि द्वादशीला परत तुळशीची लग्न चालू, एकादशीपासून ते दु द्वादशी ते त्रयोदशी ते पौर्णिमेपर्यंत लग्न चालू असतात. आणि हा द्वादशीचा आमचा आम्ही तुळशीचं लग्न लावतो आणि त्रयोदशीला आमचा प पूर्ण माधुलीचा झेंडा, महादेवाचा हर हर महादेव म्हणून झेंडा आम्ही बाहेर काढतो आणि तो झेंडा आम्ही आमच्या पूर्ण वाडीमध्ये सीमे सीमेपर्यंत सीमेसीमेपर्यंत आम्ही त्याला मान द्यायला त्या प्रत्येक गावी जातो आणि त्या तिथून त्यांच्या सर्वांच्या आरत्या येतात. आम्ही आमच्या वाडीमध्ये सर्वांच्या आरत्या घेऊन मुंबई वगैरेचे सर्व मंडळी येतात आणि हा मोठा जल्लोषाने कार्यक्रम करतो. आणि याच्यासाठी पोरं आमची फार उत्सुक आहे. सर्व तरुण पोरांना फार आवड आहे याच्याबद्दल आणि ते झेंडा नाचवण्यासाठी या तेरशीच्या याला येतात आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम आमचा होतो. याच्याबद्दल म्हणजे आमचे दोन शब्द गेल्याबद्दल मी आभारी आहोत त्यांचे आणि आम्ही गावाचेही आभारी आहोत आणि असा कार्यक्रम पार पाडतो आम्ही.
तर मंडळी, मी आता आहे मांदिवलीच्या माझ्याच बाईतवाडीमध्ये आणि आज आहे कार्तिक शुद्ध द्वादशी. द्वादशीचं निमित्त कार्तिक शुद्ध द्वादशीचं निमित्त म्हणजे की आज सगळीकडे तुळशीचं लग्न लावलं जातं. आज माझ्या मांदिवलीच्या बाईतवाडीमध्ये सुद्धा अनेक तुळशीची लग्न पार पडली. मुंबईसारख्या ठिकाणी हा सण फार कमी पाहायला मिळतो, पण खास या तुळशीच्या लग्नानिमित्त माझे सगळे मा मांदिवलीचे बाईतवाडीचे सगळे रहिवासी लोक खास तुळशीच्या लग्नासाठी गावाला आलेले आहेत. आपण इथे बघू शकता की कशा प्रकारे हा जो उत्साह लोकांचा पाहायला मिळतोय. आपण आत्तापर्यंत अनेक ठिकाणी जी तुळशीची लग्न पाहिली, जी घरोघरी स्वागत केलं होतं सगळ्यांनी, आणि मी सुद्धा खास खरं तर माझं पण हे पहिलंच वर्ष आहे आणि जो उत्साह मला इथे पाहायला मिळाला तो खरंच खूप वेगळा होता. इथे सुद्धा खास आज सकाळी सुद्धा काही मंडळी आलेली आहेत ती तुळशीच्या लग्नासाठी आणि उद्या आहे कार्तिक शुद्ध त्रयोदशी, म्हणजे आमच्या भैरीदेवाचा जो झेंडा निघतो त्यासाठी ही दोन दिवसची खास, खरं तर बुधवार गुरुवार आहे पण तरीसुद्धा ऑफिसला दोन दिवस दांडी मारून ही सगळी मंडळी गावचा सण साजरी करायसाठी इथे आलेली आहेत. मंडळी, गावचा सण म्हटल्यावरती काय कामधंदा सगळं आपण काही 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 दोन दिवसापुरतं बाजूला ठेवून पण इथे आपण उपस्थित राहतो. आज ही सगळी मंडळी जी तुम्ही बघतायत ही खास दोन दिवसासाठी झेंड्याचं निमित्त काढून आणि तसंच तुळशीचं लग्नाच्या निमित्ताने इथे सगळे आलेली आहेत. आपण हा संपूर्ण सोहळा पाहिलात, आपण इथल्या काही स्थानिक लोकांशी सुद्धा आपण संवाद साधायचा प्रयत्न केला, तर ती जी सगळी ही सगळी जी मंडळी इथे आलेली आहेत की त्यांनी जे इतका उत्साहात सग सगळीकडे म्हणजे जिकडे जिकडे जी काही तुळशीची तुळशी वृंदावन होतं तिथे आपण हा सगळा उत्साह पाहिलात. काही लोकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली, फराळाचं सुद्धा इथे होतं. काही लोकांनी इथे तर तुळशीच्या लग्नाचं तर इतकं सुंदर म्हणजे काय म्हणतात ना की शेवटी लग्न म्हटल्यावरती तो लग्न सोहळा इतका सुंदर प्रकारे पार पडला. परत गावाकडची लग्न म्हटल्यावरती खालूबाजा पाहिजेच, तर तो खालूबाजा सुद्धा इथे होता. तर हे सगळं वातावरण जे आपण इथे पाहिलं म्हणजे अर्थातच की थोडक्यात म्हणतात ना की थोडक्यात मजा, पण मी म्हणेन थोडक्यात मजा नाही, ही मजा खूपच म खूपच वेगळी होती. आणि असंच दरवर्षीसुद्धा हे सगळे मंडळी इथे तुळशीच्या लग्नासाठी येतील आणि हा संपूर्ण सोहळा तुळशीचा लग्नच नाही तर मांदिवलीचा प्रत्येक सण खरं सांगू का हा अति उत्साहातच साजरा होतो. तर आपण आता इथे बघितलं की कशा प्रकारे सगळे लोक आहेत. हम्म.
हर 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 हर
तर मंडळी पाहिलात का की हा उत्साह इतका खरंच खूप सुंदर होता. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी अखिलेश कारेकर आपणा सर्वांची अनुमती घेतोय. उद्या झेंड्याचा व्हिडिओसुद्धा येणार आहे, तो सुद्धा नक्की पहा. आता थोड्या वेळापुरती तुमची अनुमती घेतोय. लवकरच भेटूया उद्या.